सर्वांना नमस्कार. या चार गोष्टी टाळा, कधीच येणार नाही हार्ट अटॅक. नेमक्या कोणत्या चार गोष्टी आपण टाळायला हव्यात ते आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा, वेगवेगळे हृदयरोग आज जगभरात एक गंभीर समस्या बनत चालले आहेत. हृदयरोगांमुळे जगभरात मृत्यूही सगळ्यात जास्त होतात. अशात हृदयरोग किंवा हार्ट अटॅक टाळण्यासाठी हृदयाची खूप जास्त काळजी घ्यावी लागते, कारण आजकालच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे कमी वयातच हार्ट अटॅकचा धोका वाढला आहे. हृदयाच्या आरोग्याबाबत निष्काळजीपणा करणं सगळ्यांनाच महागात पडू शकतं, तुमच्या जीवालाही धोका होऊ शकतो. त्यामुळे डॉक्टर सौरभ शेट्टी यांनी अशा चार गोष्टीबाबत सांगितले आहे ज्यांपासून तुम्ही दूर राहिले पाहिजे, तेव्हाच तुमचं हृदय हेल्दी राहू शकेल आणि हार्ट अटॅकचा धोकाही कमी होईल. तर चला बघूया कोणत्या चार गोष्टी आपण टाळायला हव्या. पहिलं आहे स्ट्रेस. आजकालची लाईफस्टाईल, कामाचा वाढता ताण, वाढत्या जबाबदाऱ्या, स्पर्धा यामुळे अनेकांना स्ट्रेसचा सामना करावा लागतो. स्ट्रेस घेणं हा हृदयरोगाचं एक मुख्य कारण मानला जातो. सतत आणि जास्त स्ट्रेस घेत असाल तर हाय ब्लड प्रेशर आणि इतरही काही समस्या येऊ शकतात. या समस्यांमुळे पुढे जाऊन हृदयही डॅमेज होतं, म्हणून स्ट्रेस घेणं टाळलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आहे कमी झोप. रोज पुरेशी झोप घेणं म्हणजे शरीराच्या मेकॅनिझमला आराम देणं आणि बॉडी रिपेअर करण्याची प्रोसेस असते. पण आजकाल लोक टी व्ही किंवा फोनवर जास्त वेळ घालत असल्याने झोप कमी घेतात. सहा सात ते आठ तासांऐवजी पाच ते सहा तास झोपतात. अशात हृदयाला आणि शरीराला रिकवर होण्यास पुरेसा वेळच मिळत नाही. त्यामुळे रक्तवाहिन्या आणि हृदयावर अधिक दबाव पडतो. याच कारणानं पुढे जाऊन हृदयरोगाचा धोका वाढत असतो. पुढचं महत्त्वाचं आहे शारीरिक हालचाल न करणं. जास्तीत जास्त लोक तासन तास एकाच जागी बसून काम करतात, त्यामुळे त्यांची शारीरिक हालचाल बरीच कमी झाली आहे. यामुळे लठ्ठपणा आणि हाय कोलेस्ट्रॉलसारख्या समस्यांचा धोका खूप जास्त असतो. अशात रोज थोडा वेळ एक्सरसाइज करावी आणि एकसारखं एका जागी बसण्याऐवजी थोडा वेळ चालत राहावं. पुढचं महत्त्वाचं आहे वायू प्रदूषण. बघा, आज वायू प्रदूषण एक मोठी समस्या बनली आहे. तुम्ही जास्त वायू प्रदूषण असलेल्या ठिकाणी राहत असाल तर हे तुमच्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतं. अशा वेळेस घरात आणि कारमध्ये एअर प्युरिफायरचा वापर करा. घरी झाडं लावा. बाहेर जाताना मास्कचा किंवा रुमालाचा वापर करा. या चार गोष्टी टाळल्या तर आपल्याला कधीच हृदयरोग होणार नाही किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता खूप कमी प्रमाणात असते. तेव्हा आजच काळजी घ्या आणि निरोगी.